स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे शासनाच्या परिपत्रकानुसार स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध उपक्रमांतर्गत कार्यक्रम आयोजित करण्याचे शासनाच्या निर्देश आहेत. त्या निर्देशाच्या अनुषंगाने आठ ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनविणे व त्या राख्या आपल्या देशाचे रक्षण करते, सीमेवर शे सेवा देणारे आपले सैनिक तसेच कायदा व सुव्यवस्था राखणारे, समाजाचे रक्षण करणारे पोलीस प्रशासन यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा करणे व आपल्या शाळेत लावलेल्या वृक्षांना देखील राख्या बांधणे व वृक्षाचे संवर्धन करणे तसेच चित्रकला स्पर्धेचे आयोजन करणे. या कार्यक्रमांतर्गत प्रशालेतील विद्यार्थ्यांनी पैठण येथील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना राख्या बांधल्या व प्रशालेतील झाडांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरं करण्यात आला. तसेच प्रशालेतील रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे, एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे, समशेर पठाण, राजेश पाखरे, दिलीप तांगडे, शेख यास्मीन, वैशाली कुटे, अर्चना चव्हाण व प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.